दादा राधिका का हो?
सांगायचा.
विरांग व्हेरायटीचा अशा प्रकारचा सुपर माल पाहू शकता मित्रांनो. दोनशे पन्नास अशा प्रकारचा माल. दादा, कोणती वरे व्हेरायटी आहे? व्हेरायटी कोणती आहे दादा ही? येतात. अशा प्रकारचं अमानश्री व्हेरायटीचं कारलं पाहू शकता मित्रांनो. माऊली, किती कॅरेट आणले आज? अकरा. निर्मल अठ्ठेचाळीस. माऊली, बरं आहे का भाव? भरती कमी आहे हो.
भरती कमी नाही, काढले ना ते.
काढले का? याच्यावरती पण भाव आहे का? तुम्ही कुठपर्यंत ऐकला? अडीचशे रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारची मिरची चालू आहे, शिमला मिरची.
दोन्हीचे घ्या.
अडीचशे रुपये कॅरेट.
दोन्हीचे घेऊ. न्या ना. ए ज्ञानेश्वर, या दोन द्या ना तुम्ही पाहुण्याला. काय भाव शिमला? संपला या.
अडीचशे.
अडीचशे रुपये, अडीचशे फायनल डायरेक्ट.
तीनशे ते चारशे रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा दोडका पाहू शकतो मित्रांनो. चौदा किलो भरती. ये तीन सौ से चार सौ तक गया ऐसा माल. अशा प्रकारचा चांगला माल पाहू शकता मित्रांनो. दोडका निर्मल व्हेरायटी हा गेलेला आहे चारशे रुपयापासून ते साडेपाचशे रुपयापर्यंत कॅरेट. निर्मल व्हेरायटी चारशे ते साडेपाचशे रुपयापर्यंत कॅरेट. दोडका चारशे ते साडेपाचशे रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा अमनश्री व्हेरायटीचं कारला पाहू शकता मित्रांनो. तीनशे ते चारशे रुपयापर्यंत कॅरेट. अमनश्री व्हेरायटी तीनशे ते चारशे रुपयापर्यंत कॅरेट, चौदा किलो वजन. तीनशे ते चारशे रुपयापर्यंत कॅरेट, अमनश्री व्हेरायटी, चौदा किलो वजन. अशा प्रकारचं नंदिता व्हेरायटीचं कारलं तुमचं आहे का? तुम्ही घेतलं का? नंदिता व्हेरायटीचं कारलं पाहू शकता मित्रांनो. साडेतीनशे ते सव्वा चारशे रुपयापर्यंत कॅरेट. साडेतीनशे ते सव्वा चारशे रुपयापर्यंत कॅरेट. नंदिता व्हेरायटी कारले साडेतीनशे ते सव्वा चारशे रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे बाजारभाव झालेले आहेत दोनशे रुपया दोनशे रुपयापासून ते सव्वा तीनशे रुपयापर्यंत कॅरेट. दोनशे ते सव्वा तीनशे रुपयापर्यंत कॅरेट गावठी वांगे. कोणतं माऊली?
अंजनेरी.
कोणतं गेलं? तीनशे काय हे तीनशे गेलं ना? याच्यावरती पण भाव आहे का? तुम्ही कुठपर्यंत ऐकला? सव्वा तीनशेपर्यंत. धन्यवाद. अशा प्रकारचे लाल वांगे पाहू शकता मित्रांनो. दीडशे रुपयापासून ते सव्वा तीनशे रुपयापर्यंत कॅरेट लाल वांगे. दीडशे ते सव्वा तीनशे रुपयापर्यंत कॅरेट.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, शंभर रुपयापासून ते दीडशे रुपयापर्यंत कॅरेट. ही निर्मलच आहे का? शंभर ते दीडशे रुपयापर्यंत कॅरेट. तुला
फिरतला फिरतच टॉप माल भरतो, दुसरा कोण नाही.
हा काय म्हटले? एकदम भारी ना, एकदम भारी. कोणती व्हेरायटी? व्हेरायटी कोणती आहे? निर्मल का वरद?
हो, निर्मल अठ्ठेचाळीस इकडे घ्या. निर्मल अठ्ठेचाळीस
थोडं इकून या ना, इकून. एक एक नंबर भाव मिळाला हा याला, दोनशे सहा रुपये कॅरेट.
हा, एक नंबर आहे, बघून घ्या तुम्ही.
दोनशे सहा रुपये कॅरेट. जास्तीत जास्त भाव मित्रांनो सव्वा दोनशे रुपयापर्यंत कॅरेट. निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी. माऊली किती कॅरेट आणले आज?
हे अकरा आहे.
अकरा. निर्मल अठ्ठेचाळीस काय भाव दिला आज? दोनशे चौदा गेले. कोणाला आहे सांगा.
एस आर जी तिला आहे का? S R G.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एक अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, दोनशे रुपयापासून ते तीनशे रुपयापर्यंत कॅरेट. काकडी दोनशे ते तीनशे रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. अशा प्रकारची शाईन काकडी मित्रांनो आज गेलेली आहे चारशे रुपयापासून ते पावणे सहाशे रुपयापर्यंत कॅरेट, वीस किलो वजन. चारशे ते पावणे सहाशे रुपयापर्यंत कॅरेट, वीस किलो वजन, शाईन काकडी. लांबडी वांगे तेरा किलो वजन, सत्तर ते सव्वाशे रुपयापर्यंत कॅरेट. सत्तर रुपयापासून ते सव्वाशे रुपयापर्यंत कॅरेट, तेरा किलो वजन. अशा प्रकारचे गिलके पाहू शकता. यंदा व्हेरायटी ना, साडे वनिता साडेतीनशे ते चारशे रुपयापर्यंत कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. गिलके चौदा किलो भरती, साडेतीनशे ते चारशे रुपयापर्यंत कॅरेट. माऊली बरं आहे का भाव? भरती कमी आहे हो,
भरती कमी नाही, काढले ना ते.
काढले का? ही नवीन आले दादा व्हेरायटी. बापा काय कलर आहे.
कलर खासे पण बाजार नाही ना.
किती वजे आणले आज?
आज एकशे एकतीस आहे.
एकशे एकतीस. काय भाव दिला?
आज सत्तर रुपये गेले.
सत्तर रुपये ओझं. माल पेढा माल आहे हा, एकदम भारी.
आलं सुपर पेडा माल, पण बाजार नाही ना, पेडा भेटा.
बाज बाजार नाही तसं. सत्तर रुपये ओझं. अशा प्रकारचा माल पाहू शकता. रिअल ग्रो ग्लो व्हेरायटी, अशा प्रकारचा माल. दादा कोणती वरे व्हेरायटी आहे? व्हेरायटी कोणती आहे दादा ही? सातशे चौसष्ट. एकदम भारी घ्या. पंच्याण्णव रुपये ओझं. अशा प्रकारचा माल पाहू शकता. सा सातशे चौसष्ट व्हेरायटी. हे घ्या.
सातशे चौसष्ट व्हेरायटी, पंच्याण्णव रुपये वजन. चांगली गेली त्याच्यापेक्षा, त्यांची चांगली आहे तरी कमी गेली. पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारची कोबी पाहू शकता मित्रांनो. बारा नग.
शंभर दीडशे रुपये, शंभर दीडशे रुपये खालीवर बाजार होत राहते सर.
शंभर ते दीडशे. अच्छा अच्छा, चला काय हरकत नाही. आणि गोल्टी बारीकवाला?
गोल्टी ऐंशी, पन्नास, शंभर, सत्तर.
धन्यवाद दादा. याच्यामध्ये अजून एक नंबर माल राहतो तो पूर्ण, तो काय भाव चालू आहे?
तो विरान आहे सर, विरान विरान टमाटर राहतो, तो कडक राहतो, तो फुट्ट फुट्टा फुटत नाही.
तो काय तो काय भाव चालू आहे?
तो शंभर दीडशे रुपये जातो.
धन्यवाद.
सांगायचा.
विरांग व्हेरायटीचा अशा प्रकारचा सुपर माल पाहू शकता मित्रांनो. दोनशे पंचवीस रुपये कॅरेट, वीस किलो वजन. द्या मावशीला दोनशे पंचवीस रुपये कॅरेट. सुरुवातीला अडीचशे दिला का मग?
नाही नाही, होता अडीचशे, पण आम्हाला माहीत नसल्यामुळं आम्ही मग काढला सव्वा दोन.
सव्वा दोनशे. ठीक. दादा राधिका का हो? सुपर भेंडी आहे एकदम कवडीला साडेपाचशे रुपये कॅरेट, दहा किलो वजन अशा प्रकारची भेंडी पाहू शकता मित्रांनो.
कल आजा.
राधिका व्हेरायटी. अशी भेंडीच नाही मार्केटमध्ये, फक्त तुमच्याजवळ आहे. कुठून आणली
बघू बरं.
माऊली भेंडी? फक्त तुमच्या आहे. साडेपाचशे रुपये कॅरेट.